प्रभाग क्रमांक 4ब मधून ऍडवोकेट पूनम अभंगराव यांची अपक्ष उमेदवारी, अर्ज मंजूर होताच समर्थकांचा जल्लोष. आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये चुरस आणखी वाढली. नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी नगरपालिका कार्यालयात मोठी गर्दी उसळली. विविध पक्षांच्या इच्छुकांनी नामांकनासाठी धाव घेत असताना प्रभाग क्रमांक 4ब मधून ऍडवोकेट पूनम साईनाथ अभंगराव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांच्या कन्या असलेल्या पूनम अभंगराव या उच्च शिक्षित, लोकसंग्रह असलेले आणि सामाजिक उपक्रमात सतत सक्रिय असलेलं नेतृत्व म्हणून परिचित आहेत. महिला सक्षमीकरण, स्थानिक प्रश्न, मूलभूत सोयी सुविधांचा अभाव यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी सातत्यानं आवाज उठवलाय. त्यामुळे प्रभागातील मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मकता आणि अपेक्षा वाढत आहे. महिला आघाडीच्या माजी अध्यक्ष म्हणून पंढरपूर व सोलापूर जिल्ह्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जनतेच्या प्रश्नांवर सातत्यानं केलेली धडपड पाहता त्यांच्या समर्थकांकडून त्यांना यावेळीही उमेदवारीसाठी जोरदार आग्रह होता. अखेर त्यांनी प्रभाग 4ब मधून अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. कोळी बांधवांमध्ये साईनाथ अभंगराव यांचा भक्कम जनाधार असल्यानं हा आधार पूनम अभंगराव यांना राजकीय प्रवासात नवे बळ देणारा मानला जात आहे. अर्ज दाखल होताच कार्यकर्त्यांनी विजय निश्चितच्या जयघोषात जल्लोष केला. छाननी प्रक्रिया पूर्ण, पूनम अभंगराव यांचा अर्ज मंजूर. आज छाननी प्रक्रिया पूर्ण झाली असून ऍडव्होकेट पूनम अभंगराव यांचा उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या मंजूर झालाय. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये निवडणुकीची रंगत लक्षणीयरित्या वाढली आहे. आता मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असून संपूर्ण प्रभागाचं वातावरण पॉलिटिकली तापलंय. स्थानिकांच्या मते पूनम अभंगराव यांच्या मैदानात उतरण्यानं प्रभाग 4ब मधील लढत अधिक चुरशीची होणार असून आगामी काही दिवसात राजकीय समीकरणांमध्ये अनेक घडामोडी दिसू शकतात.